सदर महालात खलित्यांच्या लाल भासबंदाच्या थैल्या तयार झाल्या. थैल्या ठेवलेल्या तबकात जिजाबाईंनी उजव्या हाताचा दस्तुरी स्पर्श केला. सदरेच्या भिंतीशी उभ्या असलेल्या खबरगीरांच्या पथकातील एक एक खबरगीर सामोरा आला. आऊसाहेबांना मुजरा करून आणि बाळकृष्णपंतांच्या हातून आपापली थैली घेऊन बाहेर पडू लागला. फलटण, तळबीड, सिंदखेड, बंकरूळ चौक वाटांना त्या थैल्या जाणार होत्या. जिजाबाईंनी शेवटची थैली आपल्या हातात घेतली. त्यांच्यासमोर मावळपट्ट्यातील नामांकित खबरगीर विश्वास नानाजी मुसेखोरेकर उभा होता. त्याच्या हातात ती थैली देत जिजाबाई म्हणाल्या, "विश्वासराव, जातीनिशी ही थैली राजांना रुजू होईल असे कर. आमचा सांगावा सांग की जरोर निघोन येणे पुत्ररत्न उपजले." जी म्हणत विश्वासरावांनी थैलीधरला हात आपल्या माथ्याला लावून जिजाऊंना मुजरा भरला. विश्वासराव सदर महालाबाहेर पडला. धावणीची वाट बिनघोर आहे की नाही हे टेहळकऱ्यांनी जासुदांचा नाईक बहिर्जी राजांच्या घोडदळापुढे एक मजलेवर दौडत होता. सुपे जवळ आले. बहिर्जींच्या घार नजरेला एक स्वार सामनेच दौड घेत येताना दिसला. झटकन बहिर्जींनी आपल्या उजव्या तळहाताची झड कपाळावर चढवली. डोळे बारीक करीत त्या स्वाराचा कानोसा घेतला. त्यांच्या घोड्यावरचा मावळी जिन्याची खूण चांगली पटताच टाच मारून धूळ फेकीत आपला घोडा एकदम पुढे काढून दौडत्या टापेने क्षणात त्या स्वाराला गाठला. बहिर्जीला बघताच समोर विश्वास पायउतार झाला. "काय खबर आहेस इस्वास?" मुजरा घालणाऱ्या विश्वासाला बहिर्जीने लगोलग चाचपून पाहिलं. "लय नामी खबर ए नाईक. धन्यासनी बाळकिसन झालं. पुरंदरावरनं मासाहेबांची थैली घेऊन आलो हाय." विश्वासने आपला दाटका उत्साह तळपत्या डोळ्यांनी फोडला. "धन्यासनं बाळकिसन कवा? भले रे माझ्या बादरा!" म्हणत बहिर्जीने मान मांडून जिन्यावरून खाली चलाख चटकी छलांग घेतली. आपण राजांच्या खबरगीर खात्याचे नाईक आहोत, विश्वास एक मामुली खबरगीर आहे हे विसरून बहिर्जीने सरसे होत विश्वासाला थेट उरभेट घेतली. त्यांचे खांदे थोपटले. वळीव पावसाचा मारा होणार ही इशारा देणारा भन्नाट वारा सुटला होता. लगबगीने बहिर्जीने आपल्या घोड्याचा मोहरा माघारा वळवला. राजांच्या सामने रुजू होण्यासाठी तो विश्वासही मागच्या मजलीकडे चोपट दौडू लागला. राजांचे घोडदळ नजरटप्प्यात येताच त्या दोघांनी आपल्या जनावरांची धावणी कदमबाज केली. धीम्या चालीने घोडे घेऊन ते राजांच्या समोर आले. पायउतार होऊन दोघांनीही झटक्यात राजांना अदब मुजरे रुजू केले. राजांच्या पाठीवर कायदे आखडलेले घोडदळाचे मावळे श्वास रोखून उभे होते.
इकडे आभाळाच्या शिवारात वळीव पावसाच्या ढगांनी मेंढीकपाळासारखा केव्हा जमाव धरला ते कुणालाच कळलेसुद्धा नाही. राजे कुमके जातीच्या तपकिरी उमद्या जनावरावर मान बुलंद बैठक जमवून बसले होते. घोड्याचे भगवे रेशमी कायदे त्यांनी आपल्या अंगठीधारी सडक बोटांनी आखडून धरले होते. कपाळीचे दोन दलाचे आडवे शिवगंध, छातीकडे धारदार नाकाची तरतरीत शेंडा, कानशिलाकडे निमुळते होत गेलेले दोन्ही डोळ्यातले दोन सूर्य वागविणारे लांबट डोळे, उभट शंखासारखी रंगसतेज मुद्रा, छातीच्या ठोके दोडी शिकान लावून विसावलेली कंठातील 64 कवड्यांची आई भवानीची पावन माळ असे ते राजयोगी रूप होते. धावणीतील घोड्यांच्या टापाखाली उसळलेली तांबट धूळ त्यांच्या पांढऱ्याशुभ्र टोपाच्या या काळशार दाढीवर उतरून सार्थकी लागली होती. बहिर्जींना बघताच राजांच्या रक्त जागल्या रसरशीत ओठातून काळजीचा ठाव घेणारी सोनेरी बोलांची चलाख कबुतरे क्षणात उडाली. बोला नाईक, सीता पाटमोरे वळाया कोण वजह, काही आफत? राजांच्या उजव्या भुवईवर चखतकमान बाक धरला. नाही धनी, ह्यो इश्वास पुरंदरवरनं मासाहेबांची थैली घेऊन आलाय. लई खुशीची खबर हाय. थोरल्या राणीसाहेबासनी बाळकिसन झालं. धाकलं धनी आलं कलच्या बेस्तरवारी. अस्सं? जगदंब जगदंब. राजांच्या कपाळीचे शिवगंध सईबाईंच्या सावळ्या मुद्रेच्या आठवणीने क्षणभर आक्रसले. नकळतच त्यांच्या हाताची सडक बोटे छातीवरच्या माळेतील सफेद कपड्यावरून फिरली. दुसऱ्याच क्षणी आपल्या तळहाताचा भार जिनावर टाकीत राजे मान मोडून घोडतार झाले. शांत पावली विश्वासजवळ जात होता. त्यांनी काही न बोलता त्यांचा खांदा हळुवार थोपटला आणि आपल्या डाव्या हातातील सोनकडे झटकून खेचून त्यांनी ते विश्वासाला भेट म्हणून दिले.